श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 13 फेब्रुवारी म्हणजे मंगळवारी गणरायाचं आगमन हे होणार आहे. गणेश उत्सवाची धूमच काही काही और असते. प्रत्येकजण या उत्सवाची मोठ्या उत्साहाने वाट पाहत असतो. घरोघरी आणि मंडपामध्ये गणराया विराजमान होत असतात. कोणाकडे दीड दिवस तर कोणाकडे 2.5-5 दिवसाचा बाप्पाचा मुक्काम असतो. तर हा जो गणपती बाप्पा आहे तर हा नवसाचा असतो, म्हणजे कोणी नवस बोललेला असतो त्यानुसार या माघ महिन्यामध्ये गणपती बाप्पा ठेवण्याची प्रथा आहे. तर या गणेश चतुर्थीच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी हा सुपारीचा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या मुलाचे जे काही समस्या आहेत, अडचणी आहेत, संकटे आहेत तर ते सर्व दूर होण्यास खूप मदत होणार आहे. म्हणून हा उपाय आहे तर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे, आपल्या घरासाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी हा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे येणारे नवीन व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. माघ मासात शुक्ल चतुर्थीला महोत्कट विनायकाचा जन्म झाला होता, म्हणून ही जन्मतिथी माघी गणेश जन्मतिथी म्हणून ओळखली जाते. तसेच अग्निपुराणात या दिवसाबद्दल उल्लेख आहे की जो कोणी या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. गणेश जयंतीचे व्रत आणि पूजा केल्याने संकटाचा नाश होतो. यासोबतच या दिवशी व्रत आणि उपवास केल्याने व्यक्तीचे मानसिक विकार दूर होऊन सर्व समस्या अडचणी या देखील दूर होत असतात. तर प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा आराधना केली जाते. असे म्हणतात की जो व्यक्ती या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा करतात त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तसेच या दिवशी मंगळवार असल्याने गणेश जयंतीला अधिकच महत्त्व आलेलं आहे आणि म्हणून या दिवशी काही खास उपाय केल्याने व्यक्तीला प्रत्येक कामास यश मिळतं. तर बघा, वर्षातील 365 दिवसात कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर प्रथम पूज्य बाप्पांचे नाव घेऊन त्याची पूजा करावी आणि कामाला सुरुवात केली पाहिजे, कारण श्री गणेशाची आराधना केल्याने त्याचा आशीर्वाद प्राप्त मिळतात. त्यामुळे तुमचे कार्य कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात चतुर्थ तिथीलाच साजरी केली जाते, कारण या दिवशी गणेश पूजेचे मोठे फळ मिळत असते. पहा, 13 तारखेला श्री गणेश जयंती आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्या नित्यकर्म आटपून घ्यायचं आहे, सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे आणि त्याचप्रमाणे मग आपला देवघर आहे तर त्या देवघरासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तसेच मग आपण एक चौरंग घ्यायचा आहे, त्या चौरंगाच्या खाली तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि मग चौरंगावरती लाल कापड अंथरून घ्यायचं आहे आणि तिथे तुम्हाला गणपती बाप्पा आहेत तर त्यांना तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे आणि त्या अभिषेकाच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ आहेत तर त्याची थोडीशी पावडर करायची आहे आणि ती तुम्हाला त्या अभिषेकाच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि गणपती बाप्पांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता वेळेस तुम्हाला ओम गण गणपताय नमः या मंत्राचा सातत्याने उच्चार करायचा आहे आणि मग तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्याने जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर त्यांनी गणपती बाप्पाला अभिषेक हा करायचाच आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला गणपती बाप्पांना चौरंगावरती ठेवायचे आहेत आणि धूप दीप दाखवायचे आहेत. तसेच या दिवशी गणपती बाप्पांना पिवळी फुले आणि पिवळे वस्त्र आहे, त्याचप्रमाणे पिवळी मिठाई ही देखील अर्पण केल्याने तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत तर त्या देखील पूर्ण होण्यास खूप मदत असते. परंतु आपण इतर वेळेस गणपती बाप्पांना लाल फुले देखील अर्पण करत असतो, परंतु या दिवशी पिवळी फुले आणि पिवळी वस्त्रे, पिवळी मिठाई याला खूप असे महत्त्व आहे. आणि मग तुम्हाला 21 दुर्वा असतील तर त्याची जोडी देखील तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, कारण गणपती बाप्पांना दुर्वा ही खूप प्रिय आहे. त्यामुळे ज्या काही आपल्या इच्छा आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण होण्यास खूप मदत होत असते. याच्यानंतर तुम्हाला पार्वती माता, त्याचप्रमाणे नंदी आणि महादेवांचे शिवलिंग असेल तर त्याची देखील तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. मग याच्यानंतर तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्या पानावरती तुम्हाला 5 सुपारी ठेवायच्या आहेत आणि त्या तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि याच्यानंतर मग तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष याचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला जमल तर तुम्ही 11 वेळा 21 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला जी विड्याच्या पानावरती सुपारी ठेवलेली आहे तर तिला देखील तुम्हाला हळद कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे आणि धूप दीप दाखवायचं आहे आणि ही गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आपली मनोकामना, आपली जी इच्छा आहे तर ती बोलायची आहे. आईने आपल्या मुलांसाठी ही प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्याच्या नोकरी, त्याला चांगली नोकरी लागू दे, चांगला जॉब लागू दे, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं संकट अडचणी ह्या येऊ नयेत, यासाठी आईने ही प्रार्थना करायची आहे. पूर्ण मनापासून पूर्ण श्रद्धेने ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरं एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानावरती पुन्हा तुम्हाला 5 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्या सुपाऱ्या तुम्हाला पार्वती मातेंना अर्पण करायच्या आहेत आणि तिथे देखील तुम्हाला हळद कुंकू अक्षता फूल व्हायचे आहे, धूप दीप दाखवायचं आहे आणि मग तुम्हाला पार्वती मातेला त्या अर्पण करायच्या आहेत आणि तुमची मनोकामना, इच्छा आहे तर ती बोलायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहू दे, घरामध्ये कधीही वादविवाद, भांडणे हे देखील कधीही होऊ नयेत, माझ्या घरातील सर्व व्यक्तींचे आरोग्य हे चांगले राहू दे, माझ्या पतीची प्रगती होऊ दे, माझ्या मुलाची प्रगती होऊ दे. अशा प्रकारे जी काही तुमची मनोकामना, इच्छा आहे तर त्या तुम्हाला पार्वती मातेला देखील सांगायच्या आहेत. पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने तुम्हाला हा उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याच्यानंतर ही सर्व तुमची पूजा वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की गणपती बाप्पांना तुम्ही विड्याच्या पानावरती 5 सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत तर त्याच्यातील तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे आणि पार्वती मातेला तुम्ही 5 सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत तर त्याच्यामधली तुम्हाला एक सुपारी ही घ्यायची आहे. म्हणजे एकूण 2 सुपाऱ्या तुमच्याकडे आलेल्या आहेत. आणि मग एक लाल कापड घ्यायचं आहे. त्या लाल कापडावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या 2 सुपाऱ्या आहेत तर त्या तुम्हाला त्याची अशी पोटली बनवायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला काय करायची आहे की प्रथम पूजेच्या ठिकाणी ठेवायची आहे आणि मग तिला देखील तुम्हाला हळद कुंकू अक्षता व्हायची आहे आणि मग ती पोटली आहे तर ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे पूर्ण रात्रभर तिथे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर हा जो उपाय आहे तर हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय आहे. तर यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता ही कधीही राहणार नाही, तसेच लक्ष्मी माता ही स्थिर राहील व तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी, समस्या आहेत तर त्या देखील दूर होण्यास खूप मदत होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.